Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपली भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, बनवून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. ही आपण जिरा राईस बरोबर किंवा चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर पण आपण ही सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, मुलं पण अगदी आवडीने खातील आणि मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण शिमला मिर्च आणि कांदा ह्याची खूप छान अगदी रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे भाजी बनवणार आहोत. ती भाजी जर आपण बनवली तर पनीरची भाजी आपण विसरून जाल. इतकी सुंदर रेस्टॉरंट टाईप आणि ढाबा टाईप ही भाजी बनते. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. भाजी बनवण्यासाठी मी दोन छोट्या शिमला मिर्च घेतल्या आहेत आणि दोन हे छोटे कांदे घेतलेले आहेत, हे सोलून घेतले आहेत. आता ह्याचे आपण चौकोनी तुकडे करायचे आहेत. हे बघा, आपण ह्या कांदा चिरून घेतला आहे आणि त्याच्या ह्या अशा पाकळ्या अशा सेपरेट सेपरेट केलेल्या आहेत. आणि शिमला मिर्च पण बघू शकता आपण हे असे स्क्वेअर असे कट करून घेतलेलं आहे. एक बाउल घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून फ्रेश दही घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण आता काही मसाले आपण घालायचे आहेत. थोडीशी आपण हळद घालूया, लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला, धने जिरे पावडर, थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे, थोडीशी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून बेसन घालूया. त्यानंतर शिमला मिर्च आणि का दोन टेबलस्पून बेसन घातला आहे. आता थोडंसं मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिश्रण आपण हे चांगलं अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण शिमला मिर्च आणि कांदा घालूया आणि मिक्स करूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आपण आता हे झाकून बाजूला ठेवूया. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन हिरवे वेलदोडे घालूया.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची घालूया. मी एक टेबलस्पून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडं परतून घ्यायचं आहे. ही भाजी इतकी खूप छान टेस्टी लागते, तुम्ही अगदी करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. हिरवी मिरची मी थोडी ठेचून घेतलेली आहे, पाहिजे तर आपण ती चिरून सुद्धा घालू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण एक छोटासा टोमॅटो घालायचा आहे. मी बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो, आपण पाहिजे तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. आता टोमॅटो आपण थोडासा परतून घेऊया. टोमॅटोनी खूप छान अशी टेस्टी लागते ही भाजी. जरा एक मिनटं फक्त आपण परतून घेऊया. टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण लाल मिरची घालूया, पहिले पण आपण घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण मीठ घालूया चवीप्रमाणे, मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया, म्हणजे टोमॅटो आपले छान शिजून येतील अगदी आणि मसाला पण आपला हा थोडा शिजेल. थोडीशी आता एक उकळी येऊ दे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जे दह्यामध्ये आपण शिमला मिर्च आणि कांदा घातलेला आहे ते घालूया ह्याच्यामध्ये. कांदा शिमला मिर्च घातलेली आहे. आता हळूवारपणे आपण ह्याच्यामध्ये सगळं हे मिक्स करून घेऊया. दोन मिनटं जरा आपण असंच परतून घ्यायचं आहे. आपण हे दोन तीन मिनटं हे परतून घेतलं म्हणजे आपले हे बेसन जे आपण घातलेलं आहे ते छान असं ते पण भाजलं जाईल ह्याच्यामध्ये, कच्चट असा वास पण येणार नाही आणि आपली भाजी पण अगदी टेस्टी लागेल. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया, मिक्स करूया. हे चांगलं मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून मंद विस्तवावरती पाच ते सात मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मंद विस्तवावरती पाच ते सात मिनटं भाजी शिजवून घेऊया. आपली भाजी झाली आहे. विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. आपली भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.